मित्रांनो नमस्कार. अ, आज आपण आलेलो आहोत खेरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावातील आपण एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या प्लॉटचे मालक श्री रतनजी संगमनेरे यांनी या प्लॉटला यू एस ॲग्रो सायन्सेसच्या सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर या प्लॉटला साधारणपणे हा जर प्लॉट आपण बघितला तर एक दीड एकरचा प्लॉट आहे. या प्लॉटला सुरुवातीच्या ड्रेंचिंगच्या अवस्थेमध्ये पहिली, दुसरी, तिसरी ड्रेंचिंगमध्ये पहिल्यामध्ये बाहुबली वापरलेला आहे, दुसऱ्या ड्रेंचिंगमध्ये हंसचा वापर केलेला आणि सॉईल कार्बनचा वापर केलेला आहे आणि जी तिसरी ड्रेंचिंग आहे त्याच्यामध्ये मॅक्सवेलियस आणि फुललाईटचा वापर केलेला आहे. शेतकऱ्यांनी रिझल्ट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो की सरी पूर्णपणे त्यांनी सोडलेली आहे. ह्याला त्यांच्या पद्धतीने त्यांनी ड्रेंचिंग केलेली होती आणि बाकी जर का आपण प्लॉट बघितला तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी मिळत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय इकडे की आपण ही जर का सरी बघितली तर सरीला फुटव्यांची संख्या असेल, फुलकळींचं प्रमाण असेल, अतिशय कमी मिळालेलं आहे. पण बाकी जर का आपण प्लॉट पूर्ण बघितला तर फुलकळींची संख्या, फुटव्यांची संख्या अतिशय अप्रतिम असा रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. तर निश्चितच जर का आपल्याला अशा पद्धतीने जर का प्लॉट करायचा असेल तर यू एस ॲग्रो सायन्सेसचं बाहुबली, हंस, सॉईल कार्बन, त्याचबरोबर मॅक्सोलियस आणि फुलुलाईटचा वापर करून शेतकऱ्यांनी स्वतःचा फायदा करून घ्यावा. धन्यवाद.